नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चण्याची उसळ बनवतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1 कप चणे घेतले, रात्रभर भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि आता ते आपल्याला उकडून घ्यायचे आहे. तोपर्यंत मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता चणे शिजले, हे चणे पण मिक्सरला थोडेसे चणे मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि बाकीचे हे उकडलेले चणे. तर आता फोडणीची तयारी करायची. तर इथं तेल गरम झालं आहे, यामध्ये जिरं घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि कांदा घालून आपल्याला हे परतून घ्यायचं. आता इथं कांदा चांगला परतला आहे, तेल सुटायला सुरुवात झाली. आता यामध्ये टोमॅटोचा ज्यूस घालायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता यालाही तेल सुटायला सुरुवात झाली. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि कोथिंबीर घालायची आणि यामध्ये घालायचं आपल्याला वाटलेले चणे. तर आता हे मिक्सरलाच फिरवून घेतले, ते हे चणे घालायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. असे चणे मिक्सरला फिरवून घेतले की काय होतं, भाजी अशी एकसंध तयार होते. म्हणजे घुगऱ्याची भाजी करतो ना त्यावेळेस रस्सा एकीकडे होता आणि ते घुगऱ्या एकीकडे होतं, तर असं होत नाही. आणि आता यामध्ये आपल्याला उकडलेले चणे घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीठ घालायचं. मीठ थोडं बेतानेच घ्यायचं, कारण आपण आधीही मीठ चणे शिजवताना घातलं होतं. आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटाला चांगली उकळी येऊ द्यायची. आता यावरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झाली की नाही मग पटकन चण्याची उसळ तयार. तर आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण ही चण्याची उसळ अगदी आपण जेव्हा रस बनवते तेव्हा आपण ही उसळ करू शकतो. आंब्याचा रस, चण्याची उसळ आणि कांदा भजी, कुडे पापड, मस्त छान पक्कड बेत तयार झाला. आणि बघा, अशीच रेसिपी करून बघा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.